वडगाव तिसगाव हादरले. वडगाव कोल्हाटी मार्गावर रांजणगाव शेणपुंजीच्या तरुणांची गावठी कट्ट्यातून गोळ्या घालून हत्या करण्यात आली. गावठी कट्ट्यातून गोळी झाडून 28 वर्षाच्या तरुणाची हत्या केल्यानं परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. MIDC police हद्दीतील तिसगाव वडगाव मार्गावरील साईबाबा चौकामध्ये गावठी कट्ट्यातून गोळी झाडून एकाची हत्या केल्याची घटना कचरा टाकण्यासाठी आलेल्या लगतच्या महिलांच्या निदर्शनास आली. या घटनेची माहिती सरपंच सुनील काळे यांनी पोलिसांना देताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. खून झालेल्या तरुणांचे नाव कपिल सुदाम पिंगळे, वयवर्ष 28, राहणार देवगिरी कॉलनी, रांजणगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असा आहे. त्यांना रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडलेला तरुण दिसला. घाबरलेल्या महिलांनी घरी येऊन हा प्रकार पतीच्या कानावर टाकला. क्षणात घटनेची माहिती परिसरात पसरली. पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, फौजदार संदीप शिंदे, सहाय्यक फौजदार विकास वैष्णव, विशेष शाखेचे योगेश शेळके, विक्रम वाघ, राजाभाऊ कोल्हे, बाळासाहेब आंधळे, DB पथकाचे विनोद नितनवरे, फौजदार मनोज शिंदे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता त्यांना घटनास्थळी एक गावठी कट्टा आणि गोळी झाडल्यानंतर रिकामे राहिलेले एक काडतूस आढळून आले. मृत तरुणांची पोलिसांनी ओळख पटवली. रांजणगावात राहत असल्याची खात्री करण्यासाठी पोलिसांनी तात्काळ त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधला असता कपिलच्या वडिलांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता तो आपला मुलगा कपिलच असल्याचं वडिलांनी पोलिसांना सांगितलंय. घटनास्थळी दाखल झालेल्या आईने आक्रोश करत कपिलच्या मारेकऱ्याचा पोलिसांनी तात्काळ शोध लावावा अशी मागणी केली आहे. खुनाचे कारण अस्पष्ट. कपिल पिंगळेच्या छातीत गोळ्या घालून आरोपीने गावठी कट्टा जागीच सोडून घटनास्थळावरून पळ काढलाय. अद्याप खुनाचे कारण स्पष्ट झालं नसून आरोपी ताब्यात घेतल्यानंतर अनेक गोष्टी स्पष्ट होणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांनी दिली आहे. घटनास्थळी शेकडो मित्रांचा गोतावळा, कपिलचा मित्रपरिवार दांडगा होता. त्याचा खून झाल्याची माहिती वाऱ्यासारखी वाळूज औद्योगिक परिसरात पसरली. माहिती मिळताच त्यांच्या मित्रांनी घटनास्थळी धाव घेत गर्दी केली होती. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. सुर्यवार्ता न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी मनोज जाधव, बजाजनगर, छत्रपती संभाजीनगर. नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सुर्यवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.